हाय गाईज, आज मी आलेले आहे माझ्या मोठ्या भावाच्या घरी, कारण आज माझ्या मोठ्या भावाचा बर्थडे आहे. तो सेलिब्रेशन करायसाठी माझी पूर्ण फॅमिली इथे एकत्र आहे. तुम्ही बघू शकताय, मी माझ्या मोठ्या भावाच्या घरी आलेले आहे. ज्याने कॅमेरा हातात धरलेला आहे तो माझा भाचा आहे. दाखव रे तू.
हा माझा हात कॅमेऱ्याचा.
हे सगळे आलेले आहेत. हे बघा, हे छोट्या भावाची मुलं आहेत. हा माझा नातू आहे, ही भाची आहे, ही मोठ्या भावाची मुलगी आहे, ही मोठी आहे, ही छोटी आहे, ही आई आहे. हे बघा, आलेले आहेत माझे मोठे भाऊ बंधू आलेले आहेत. ही फॅमिली आहे, ही फॅमिली घ्या. ही मोठ्या भावाची सून आहे.
हॅलो गाईज.
ही वहिनी.
बरं घ्या, कापून घ्या.
हे वहिनी आहेत, घाईत आहेत, खूप कामामध्ये आहेत. इकडे मेकअप चाललेला आहे सर्वांचा.
आणि ह्यांची कार्बन कॉपी इकडे आहे.
हे माहितीच आहे.
ही सून आहे लाडाची.
हा भाचा आहे.
नमस्कार. कालिदास मोरे यांचा मुलगा.
आणि आमच्या मनोजची मैत्रीण आहे.
काकू डॉन.
तयारी चालू आहे आता बर्थडेची.
ब्लॉग खराब होईल.
विचार की ब्लॉगर कोण आहे?
निशा, निशा.